आहे लक्षात घ्या हम तो दिखने वाले है आप तो हमसे भी बढकर है आप न देखने की दिखते के बाद भी तुम्ही लोकांच्या समोर येत नाही तुमचं नाव येत नाही पण आमच्यापेक्षा तुमचं कर्तृत्व महान आहे तुम्ही मोठे आहे अरे तानाजी तानाजीच नाव इतिहासात नोंदला गेलं पण तानाजीच्या बाजूनं लढणारा त्या कार्यकर्त्याचं नाव नाही तरी लढत होता तिकडे ठाकरे पण चंद्रपूरचा आहे लक्षात घ्या काही ही लढाई तुम्ही जिंकली आहे तिकडे अमित ठाकूर आमचा संपर्क प्रमुख त्या सगळ्या सोनार आलेला आहे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या काय हे एकीचं बळ किती मोठं असतं कष्टाचं कष्ट केल्यानंतर काय आम्हाला हाती भेटू शकत तेरा महिने सर आम्ही पाहतोय पंजाबचे चा आंदोलन चाललं तेरा महिने आपलं तीन दिवस चाललंय शरद जोशी साहेबांच्या आंदोलनानंतर आंदोलनातली मला वाटते एकतीस वर्ष एकतीस वर्षानंतर एक वर्षा सगळ्यात मोठं आंदोलन हे आपण केलेलं हे मी म्हणत नाही प्रदीप निशाने वामनराव म्हणते लक्षात घ्या हे एकीचं बळ आहे सगळे एकत्र आले आमचे विठ्ठलराव पवार आहे प्रचंड ताकदीनं उभे राहिले महाराव जानकर हे सगळे यांच्या नेतृत्वात आपण काम करावं अशा ताकदीचे लोक आहे ते माऊली तू हे हे ह्या ह्या समोरच्या तुम्ही तुम्ही त्या वर्धेवाल्या त्या उपोषणात होत्या रायगड मध्ये होत्या एकट्याचे ते शर्का पठाण तो इस पांडे तिकडे बसलाय ते हातगावचे बसले कदम इंजिनियर आहे माउलीच सत्तावीसने आमच्या अगोदर येऊन बसली त्या अनासनेता कुठे गेली नगरची ह्या अनासाने नगरची आहे म्हणजे जी कमाल आहे अरे यांचं कौतुक थोडं कमीच आहे अरे आमचं नाव होत आहे आमचं नाव लिहिलं लोकांच्या तोंडात येणार तुमच तर काहीच रे बाबा अरे आम्हाला तर कमसे कम काही कम ना काही प्रतिष्ठा भेटत पण बगर प्रतिष्ठेच कधी नाव येईन काय काय म्हणणार काय कुठल्याही प्रकारचा स्वार्थ निस्वार्थपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या फौजेनं ही कर्ज माफी तुम्ही स्वतःला तपासून घेतलं तर किती मोठं काम केलं रे आपण किती मोठ केलं अरे माफी गिफी घोषणा सरकार जाऊ दे पण आम्ही एकत्र आम्ही सांगितलं टायगर ना तो या सिपाई बंदूक तेरे खडाय खाने खाणे नाही दे मार तुम्ही हे घोष हे दिलं तो आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला आता नजरेसमोर आंदोलन दिसणार अब मेरा किसान खडा हुआ है मेरा किसान का नेता खडा हुआ है मेरा कार्यकर्ता खड़ा हो रहा हिंमत हे ताकद दिलेली आहे आपली आई म्हणतो देवा ना माझी माय म्हणाची काही फिकर नको करो त्या मायचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे अरे एवढं म्हटल्यावर आम्ही तर

ओबी मैं हटने वाला नहीं जो ये भावना लेकर आबायते विचार ले जायते वो विचार की चीज है वो विचार की चीज है मित्रों लक्षात घ्या एका मागून एक गुने दाखल होत आहे आणि लोक घरी बसून कमेंट करत आहे रंगपंचमीला आम्ही एका सडकेवर लिहिलं होतं कर्जमुक्ती करा म्हणून कोणासोबत रंगपंचमी करा करायची कोणासाठी कराची याच्या चेहऱ्याला लावायचं त्याच्या रंग रंगलावायचं आम्ही सडक पंचवीस किलोमीटर सळक रंगवली आणि रंगमच्छी मी सडक रंगवून शेतकऱ्याच्या मागणी करून चांगली केली तिथून आंदोलन सुरू झालं <laughs> रायगडचं आंदोलन तीन दिवस चाललं तीन दिवस उपाशी होतय माझ्या शिवबाच्या पायथ्याशी ज्या रायगडचा इतिहास रचला त्या पायथ्याशी तीन दिवस राहिलोय सकाळ दुपार संध्याकाळचा सूर्य सगळा पाहत होतो आम्ही त्या रायगडानं आम्ही निहाळत होतोय मी रात्रीच उठायच आणि सगळा रायगड डोळ्यासमोर घालत काय योग चांगले होते केवढी ऊर्जा होती काय याच रायगडावर माझा राजा माझा सैनिक आमच्यासाठी लढत होता त्या रायगडाच शक्ती घेऊन आम्ही लढत होतोय ते शक्ती आम्हाला भेटली मग आपण तुम्ही आम्ही मंत्र्याच्या घरावर टेमा आंदोलन केलंय रक्तदान केलंय कार्यकर्त्यांनी ते झाल्याबरोबर लगेच अन्नत्याग आंदोलन झालं जे सरकार बोलत नव्हते पुण्याच्या महिला कार्यकर्त्यांनी दिव्यांग कार्यकर्त्यांनी अजित दादाला घेरलं आणि जो अजितदादा नाही बनत होता ते अजितदादा म्हणा लागले हो कर्ज माफी देतो हे यश नाहीये अरे त्या मुंबई कमेंट्स करून करून आहे रे ते कमेंट्स करणं फार सोपं आहे घरी बसून फोन करते बच्चू भाऊ तुम्ही मॅनेज झाले काय अरे हराम खोरा तू आंदोलनात होता का रे म्हणजे आम्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे अंगावर चार चार वर्षाची सजा अंगावर करून घ्यायची आणि वरून आरोप करून घ्यायचे केवढ दुर्द्ये महाराष्ट्रातले म्हणजे रक्तदान केलं त्यालाच म्हणायचं केलं रक्तदान उपकार केले का रे ही साली अशी औलाद आहे म्हणजे घरी बसून कॉमेंट करणं सोपं आहे लढणं फार कठीण सातत्य ठेवलं आपण जे सरकार तारीख देत नव्हतं योग्य योग्य वेळ वेळ म्हणत आता आम्हाला कर्जमाफीची गरज नाही आहे आता दुष्काळ पडला दुष्काळात पैसे टाकावं लागतं सध्या कर्जमाफी देणार नाही मित्र तुम्ही एकत्र आले जे तारीख भेटत होत ज्या विहिरीला पाणीच लागत नव्हतं त्या विहिरीला पाणी आणण्याचं काम माझ्या या कार्यकर्त्यांना आंदोलकांना केलेला इतक्या दूरची तारीख घेतली आणि जे तारीखच देणार नव्हतंय जे कधी तारखेवर बोलतच नव्हतं घेऊन आलो ना पण तारीख घेऊन आलो आहे कर्जमाफीची घोषणा घेऊन आलो आहे काय म्हटलं माहित ते जून दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही <laughs> तुम्ही म्हणाल आताच पैसे पाहिजे फॅनचं बटन होय का साहेब तिकून दाबल तिकून सुरू झालं लोकले सगळं सोपं वाटते रे आमची खडाजंगी झाली अडीच तास चर्चा झाली अडीच तास पामदराला माहित आहे म्हण तुन्ही आला आहे आठ दिवस पाहिजे चाललं जानकर साहेब होते अजित नवले आम्ही सगळे सगळे भांडत होते नमत होते त्यामुळे तुम्ही काही करा आम्ही काही कर्जमाफी करण्याच्या सध्या काही आम्ही तारीख द्यायची तयारी नाही आहे आम्ही समितीकडे केली त्याचा रिपोर्ट येईल आणि मग आम्ही तारीख जाहीर करू म्हटलं असं होणार नाही तारीख शिवाय उठणार नाही उठलो तर तुम्हाला नमवल्याशिवाय राहणार नाही अडीच तासानंतर आमचे अजित दादा सगळे मंत्री पुन्हा एका बैठकीत गेले अंदर गेले म्हणे काय करावं हो। आणि त्यांनी ठरवलंय का हे सोपं एक नाही आहे प्रशासनाकडून सगळं माहिती घेतली का उद्या जर रेल्वे बंद केली कारण रेल्वेपर्यंत आपले कार्यकर्ते जाऊन पोचले रेल्वे आपल्या जवळच होती त्याच्यानं रेल्वे आपल्याला जे रेल्वे लाईन आहे ते आपली जीवन लाईन म्हणून तयार होती चाल आणि त्या सगळ्या धाकापोई तिकून सगळे आले म्हणे आम्ही तीन महिने अहवाल प्राप्त झाल्यावर तीन महिन्यानं कर्ज मुक्ती करू म्हटलं नाही असं नाही झालं आम्हाला तारीख पाहिजे आम्ही महिने म्हणणार सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे काय फायदा आहे चला आज जर कर्जमाफी केली असती तर वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत झाले असते ते, ते सात महिने लेट झाली पण तुमची कर, सक्तीची कर्ज वसुली होणार नाही तुमच्यावर बोजा दिसेल पण तो सरकारनं स्वीकारला आहे स्वीकारला का नाही आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे अडचणीत आलेला शेतकरी आहे पावसात आला गारपीट आला मराठवाड्यातला आहे तो बसला असता का रे दोन महिने लेट झालो पण या वर्षीतला शेतकरी कर्जबाजारी शेतकरी बसला आहे हे सगळ्यात काय होतंय पंचवीस जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं पंचवीस जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला एकतीस मार्च सव्वीसला काही कर्ज थकीत होते काही कर्ज जून महिन्यात थकीत होते आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे जेवढी कर्जमाफी झाली ते रनिंग कर्जमाफी झाली का कधी थकीत कर्जमाफी झाली मग आम्ही थोडस चतुराई आमचे नवले साहेब असं असल सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून घेतला या वर्षीचा सा कर्जदार सात महिने लागन पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार बोलणार काय बोलतोय आताच पाहिजे होतं आणि उद्याच पैसे पाहिजे होत तू कर ना मग आंदोलन तू एका हात अडवले का सहा आम्ही तू कर उभा राय आम्ही येतो लागन तर मदत करायला तू जवळची तारीख घेऊन ये डायरेक्टच पैसे घेऊन ये आम्ही तुला डोक्यावर घेऊन नाचू काय हरकत आहे कोण अडवलो तुम्हाला तुम्ही करा एकटे आम्हीच लोडलो पाहिजे असा काही नियम आहे काय वाहन राह मास्तर असा काही नियम आहे का भाई हे सगळे पक्ष गिक्ष सोडवून वामनराव महादेवराव राव महादे विठ्ठलराव कराडे गुरुजी असून आपले सलिल भाऊ आमचे हा प्रवीण भाऊ खर तर यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे या लोकांनी ताकद दिली आता सगळ्याच समाधान कुठं होतं काय निखिल कचोरीली समाधान होतं काय कधी तुमचं समाधान आहे काय कधीच होत नाही मरेपर्यंत राहतेच राहते समाधान समाधान अशी गोष्ट आहे असं पाहिजे तर तसं पाहिजे पाचशेच्या नोटा दिल्या असतं बरं झालं असतं दोनशेच्या कोण दिल्या अमृतय दिलं तर मग तोंडातूनच पाजलं नाकातून कोण नाही पाजलं दुधासोबत पाहिजे होत त्याच्यावर तूप पाहिजे होत समाधान होत नाही पाणी दिलं पाणी पाहिजे तर चोवीस तास पाहिजे चोवीस तास पाहिजे तर ता पैशाचं पाहिजे समाधान कधी होत नाही पण आपण समाधान धुंडलं पाहिजे आम्ही समाधान पाहिलेलं आहे आणि मला वाटते आपण तयार राहिलो पाहिजे सरकारनं जर एक कडी इकडे तिकडे केले आणि माझा गरीब शेतकरी जर सोडला तर आज तुमचा आभार मानतोय आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पहिल्यांदा शब्द दिला त्यांनी मोठ्या ताकदीनं शब्द दिला की का आम्ही काही करू पण कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही त्यांच्या या शब्दामुळं दादा असेल आमच्या फडणवीस साहेब असल आपलं काही वायर नाही बरो सोबत जो शेतकऱ्याचा वैरी आम्ही त्याच वैरी तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा आम्ही तुमच्या बाजूने उभे राहू आम्ही तुमचा आभार मानतोय पण तुम्ही काय दगा फटका केला महाकसम ज्या बहिणीनं आम्हाला हे बंधन बांधलं ना हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे योगायोगाने हिरुवा आहे तिच्या साडीचा पदर फाळून आम्हाला हे बंधन मानलेलं आहे व अभि हरा दिखेगा तीस एकतीस जून दोन हजार तीस तक अगर कर्जी माफी नाही होती छब्बीस तो ये लाल भी हो सकता रंजित रक्तरंजित हो सकता सर पार करू लढाले काही आम्हाला ट्रेनिंग घ्या लागत आंदोलन करायला ट्रेनिंग घ्या लागते त्याला काय वेळ काय महत्वाचा आहे अरे हम कब बी उठेंगे लढ सकते हम छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढाई हारली म्हणजे काय थांबला काय सैनिक मावळा और ताकत आहे आग्राची लढाई हारलो आहे नंतर साडेतीनशे किले हाती घेतले लक्षात घ्या आणि म्हणून तुम्ही सुद्धा एक खूनगाट मनात घाला या आंदोलनानं तुम्हाला मजबूती दिली आशीर्वाद भेटणार आहे हे पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे इथे जाऊन अधिक पुन्हा ताकदीनं प्रचार येत्या पंधरा दिवसात पुन्हा मिटिंग घेऊ एक मजबूत तयारी करू एकट्या कर्जमुक्तीनं होणार नाही शेतकरी आहे मजूर आहे मेंढपाळ आहे अनेक चर्चा तिथे झाल्या त्याच्या आधी दुसरी चर्चा आठ दिवसानं आपली सरकारसोबत होणार आहे इतरही मागणीसाठी दिव्यांगासाठी असेल या सगळ्यांसाठी कारण हे सडीच तास चाललं बाकी तर बावीस शिल्लक होते आधी रात्रच जात होती आणि म्हणून त्याला अधिक आठ दिवसांना आपल्या चर्चेला बोलावलं आहे भाऊ आपल्याला आम्हाला किती समाधान भेटलं आम्हाला काय फायदा होते हे महत्वाचं नाही आंदोलनाचे टप्पे असत आपण पहिल्या टप्प्यात रेकॉर्डवर आणलं दुसऱ्या टप्प्यात बोलून घेतलं तिसऱ्या टप्प्यात समिती करून घेतो म्हटलं चौथ्या टप्प्यात म्हटलं नाही तारीखच देतो म्हटलंय कर्जमाफीची घोषणा करून घेतलं टप्प्या टप्प्यानं जावं लागेल